अण्णा नमस्कार. किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
दहा जोड्या आहे, वीस बैल.
दहा जोड्या आणलेले आहेत, म्हणजे वीस बैल आपण आणलेले आहेत आज.
हा.
कुठली खरेदी संपूर्ण?
बेला.
बेले बाजाराची. तर अण्णा आपली प्रॉपर दावण या ठिकाणी असते का? शेतकरी कधी पण आला तर या ठिकाणी व्यवहार होणार आहेत.
काय? हा.
बरोबर. आणि आपला व्यवहार कसा होतो या बाजारामध्ये?
एक रुपयावर होता ना, चुकून चुकून पैसे घे.
एक रुपयावर झोपून पैसे. बरोबर. तर या जोडीचे काय लावले आपण?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये सांगायचे आहेत आणि द्यायला फायनल पंच्याण्णव पर्यंत होतील.
पंच्याण्णव.
दाताला कसे दोघे?
दोन दोन दहा.
दाताला फक्त दोन दोन दात आहेत. तर यांची काय गॅरंटी आहे आपल्याकडे?
गाड्या ओके.
गाडी वखरची गॅरंटी आहे. बरोबर.
मार्केट.
मार्के भाषेचे स्वतः मालक असणार आहेत. आपण चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला दोन चार हजार रुपये कमी होतील. या जोडीचे सांगायला एक लाख दहा, सहा सहा दात आहेत. काय गॅरंटी यांच्यावाली? गाड्या वखरची गॅरंटी, कामाची वगैरे संपूर्ण आहेत. बरोबर. कितीला मागितले गेले काय?
हे मागून राहिले ऐंशी मागून.
ऐंशी पर्यंत मागितले गेले. तर फायनल मान
तरी बी होऊन जाईल.
कमी जास्त होतील. बरोबर. या जोडीचे सांगायला एक लाख पाच आणि द्यायला फायनल नव्वद पर्यंत होतील का? कितीला मागितले गेले बाजारात हे?
ते
नाही का अजून? दाताला कसे दोघे? बरोबर.
हा.
दाताला कसे ते?
ते करतात ते.
दाताला करतात.
कोण?
गॅरंटी काय अण्णा यांच्यावाली मग?
सर्व कामाचे गॅरंटी मारक्या.
संपूर्ण कामाची गॅरंटी. आपल्याकडे जे आपण जोड्या आलेले आहेत संपूर्ण गॅरंटीच्या जोड्या आहेत. बरोबर. आपल्याकडे एक रुपये सुद्धा व्यवहार होतो. बरोबर. ही जोडीचे
दोन
हे फक्त दोन दोन दाते. काय किंमत आहे यांच्यावाली?
यांचे सांगायला एक दहा.
सांगायला एक लाख दहा आणि द्यायला मग पंच्याण्णव पर्यंत होतील.
पंच्याण्णव.
बरोबर.
कमी जास्त होऊन जाईल त्याच्यात.
कमी जास्त होतील ते बी फक्त सांगायचं किमती असतात ते, शेतकरी आला समोर व्यवहार होतो. या जोडीचे
हे करतात.
करतात का? काय किंमत आहे जोडीचे? सांगायला पंच्याण्णव हजार रुपये आणि द्यायला फायनल मग ऐंशी पर्यंत होतील का? बरोबर. मित्रांनो सांगायला पंच्याण्णव ऐंशी पर्यंत होतील. संपूर्ण कामाला चालू देवी. सुंदर जोडी मित्रांनो, आकर्षक आहेत. पूर्ण बाजारात म्हणजे अशा जोड्या पाहायला भेटणार आणि अशा मधुकर चौधरी यांच्या दावणीला तुम्हाला जोड्या पाहायला भेटेल. मोठ्या मापाच्या सुंदर अशा. यांची
यांचे सांगायला पंच्याऐंशी.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये आणि द्यायला फायनल
ऐंशी.
ऐंशी पर्यंत होतील. कमी जास्त होतील अजून पण. दाताला कसे ते?
एक दोन तास हे
एक दोन दात, एक सहा दात आहेत. यांची गॅरंटी संपूर्ण आहेत.
म्हणजे पूर्ण
मार्के आपण मालक असणार. या जोडीचे अण्णा सहा सात दात आहेत.
एक
काय किंमत यांची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायचे आणि द्यायला मग
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पर्यंत होतील. बरोबर. गॅरंटी वगैरे यांची पण संपूर्ण आहे.
संपूर्ण.
बरोबर. या जोडीचे काय किंमत आहे यांची?
पंच्याहत्तर.
सांगायला पंच्याहत्तर आहे आणि द्यायला अण्णा फायनल पैसष्ट पर्यंत होतील.
पैसा.
हा. गॅरंटी कशी यांची? संपूर्ण कामाची गॅरंटी मार्क ते आपण मालक असणार आहे. बरोबर. ही जोडीचे
ते जोडीचे ऐंशी.
ऐंशी सांगायला आहे. आणि द्यायला मग सत्तर पर्यंत.
सत्तर.
कशी दाताला दोघे?
गावठी जोडी.
गावठी जोडी मित्रांनो, सुंदर अशी एकच नंबर जोडी मित्रांनो. दाताला करदाते, याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. हा सिंगल आहे का बाजूचा? काय किंमत आहे चालेल?
दुधाचे दाते.
दुधाच्या हातात आहे अजून. काय किमतीचा आहे हा?
पंचेचाळीस, तीस पस्तीस.
सांगायला पंचेचाळीस तीस पस्तीस पर्यंत व्यवहार होईल. बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी जोड्या वगैरे सुंदर आहेत, क्वालिटीच्या जोड्या आहेत मित्रांनो. प्रॉपर या ठिकाणी दावा नसते मधुकर गुलाब चौधरी यांची क्वालिटीच्या जोड्या असतात मित्रांनो संपूर्ण. पाहू शकता या ठिकाणी. तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. जोड्या पाहू शकता आपण या ठिकाणी.